Hello friends, welcome ladies fashion club. आज आपण काठपदर साडीसाठी खूप सुंदर असं डिझाईन तयार करणार आहोत. हे बघा, तुम्ही जे कॅटलॉगमध्ये बघताय ती डिझाईन आपण आज तयार करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. एक सुंदर डिझाईन तयार करणार आहे आपण आज. सगळ्यात आधी आपण गळ्याची मार्किंग टाकून घेतली आणि त्यानंतर जसं आपल्याला वरती पोस्टरमध्ये चित्र दिसतंय त्याचप्रमाणे आपल्याला गळा तयार करायचा आहे. तर तो कसा करायचा मी तुम्हाला शिकवतो. पेपर कॅनव्हास न लावता आपण ही डिझाईन तयार करू शकतो. त्यासाठी याची जसं गळा आहे तशीच आपल्याला मार्किंग करून घ्यायची. मार्किंग करताना एक साईडला जशी मार्किंग आहे तशीच आपण करायची. हे बघा, मी जसा गळा केलाय त्याचप्रमाणे तुम्ही मार्किंग करून घ्या. खूप सुंदर डिझाईन आहे. ज्या लेडीजला जास्त वय असेल किंवा त्यांना ब्लाऊजला जास्त डिझाईन नको असेल त्यांच्यासाठी सिंपल आणि सोबर डिझाईन आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की डिझाईन बनवताना काही गोष्टी स्किप केल्यावरती कळत नाही. तुम्ही डायरेक्ट शेवटला बघत असाल स्किप करून तर ते तुम्ही मध्ये जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते मिस करतात. म्हणून व्हिडिओ स्किप न करता बघा. हे बघा, आपण मार्किंग करून घेतली. त्यानंतर एकदम सिंपल पद्धतीने आपण हे पॅटर्न तयार करणार आहे. सगळ्यात आधी आपण अस्तर जोडून घ्यायचे खालच्या बाजूनी. त्यानंतर गळ्याला मार्किंग करून घ्यायची. मेन फॅब्रिक आहे जे साडीचं त्याच्यावरती आपल्याला अशी हलक्या हाताने मार्किंग करून घ्यायची. आणि त्यानंतर आपण साडीचा कपडा काढलाय थोडा छोटासा, तो कपडा आपल्याला इथे लावायचा आहे. हे बघा, त्यानंतर तुम्ही सेंटरला एक छोटीशी मार्किंग करून घ्या जिथे आपल्याला कपडा लावताना टीप मारून घ्यायची. तर सगळ्यात आधी आपण तो काट आहे तो असा घडी करून ठेवायचा आहे. सरळ बाजू आतल्या बाजूने ठेवायची. ज्या पद्धतीनं मी तुम्हाला दाखवतो त्याच पद्धतीनं तुम्ही ही डिझाईन तयार करा. कॉन्ट्रास्ट कलर असेल तर खूप छान डिझाईन दिसते. आणि ही डिझाईन बनवताना कुठलाही जास्त खर्च येत नाहीये, आपल्याला कॅनव्हास लावायचा नाहीये, फक्त तुम्ही एक लेस लावू शकता. हे बघा, जसे मी दाखवलं तसे काठ डबल ठेवून, सॉरी कपडा डबल ठेवून मी इथे टीप मारून घेतलेली आहे सेंटरला. आपण अस्तर खालच्या बाजूने फक्त जोडून घेतलं होतं. हे बघा, जसं मी दाखवतोय त्याचप्रमाणे तुम्ही फॉलो करा. तुमच्या लक्षात आलं असेल कशा प्रकारे मी कपडा लावलाय. हे बघा, ज्यावेळेस आपण तो कपडा सरळ करतो तो क्रॉस त्याच्यासाठी केलाय की आपल्याकडे कपडा कमी आहे. कपडा जर जास्त असेल तर तुम्ही सरळ ठेवू शकता आणि टीप मारू शकता. त्यानंतर आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आणि गळा पण पलटी करून घ्यायचा आहे. बरोबर जी जॉईंट मारला आपण तो बरोबर सेंटरला आला पाहिजे. सरळ लाईन मध्ये आपल्याला सेंटर आला पाहिजे. त्यानंतर आपण गळ्याला टीप मारून गळा पलटी करून घेऊया.
प्लीज चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, त्यानंतर टीप मारून झाली. मी अर्धी अर्धी टीप याच्यासाठी मारली कारण सेंटर आपला साईडला जाऊ नये म्हणून तुम्ही सेंटरपासून सुरुवात करू शकता टीप मारायला. त्यानंतर मधला मार्जिन येते आपल्याला कापून टाकायचे. मधलं मार्जिन कापून झाल्यानंतर तुम्ही छोटे छोटे कट मारून गळा पलटी करून घ्यायचा आहे, जेणेकरून गळा व्यवस्थित बसेल. जिथे जिथे टर्न होणार आहे तिथे तिथे आपल्याला असे छोटे छोटे कट मारायचे आणि त्यानंतर आपल्याला गळा पलटी करून घ्यायचा आहे. गळा पलटी करून झाल्याच्या नंतर जो आपण कपडा लावला त्याचाच मॅचिंग दोरा आपल्याला टीप मारून घ्यायची आतल्या बाजूने. गळा पलटी करताना तुम्ही अस्तरला किनारी टीप मारा, जेणेकरून गळा व्यवस्थित बसेल. हे बघा, याला नेहमी मॅचिंग दोऱ्यानेच टीप मारून घ्यायची आतल्या बाजूने. तुम्ही याला पायपिंग पण करू शकता रेड कलरची, जो कॉन्ट्रास्ट कलर त्याची पायपिंग पण तुम्ही करू शकता, त्याने अजून जास्त छान गेटअप येईल. मी फक्त याला लेस लावून ही डिझाईन तयार करणार आहे. मॅचिंग दोरा लावून आपल्याला याला किनारी मारून घ्यायची. किनारी मारून झाली की आतल्या बाजूनी जी आपण टीप मारणार आहे ती सगळ्यात महत्त्वाची टीप आहे, जेणेकरून आपला पॅटर्नचा जो आकार आहे तो सेम आणि सारखा आला पाहिजे. साईडला थापून आपण साईडचं मार्जिन कापून टाकलंय. त्यानंतर पुन्हा एकदा उलटं करून आपण सेंटरला टीप मारून घ्यायची आणि ती टीप बरोबर वरच्या सेंटरला आली का ते नक्की बघायचे. सेंटर हा साईडला गेला नाही पाहिजे. त्यानंतर एक साईडला जी आपण मार्किंग केली होती त्याच्यावरती चॉकने अशी दोनदा तीनदा मार्किंग करून घ्यायची व्यवस्थित, अर्धवट मार्किंग करायची फक्त सेंटरपर्यंत. त्यानंतर असं फोल्ड करून थोडंसं त्याला थापून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाजू एकदम बरोबर येतील. हे बघा, जसं मी दाखवतोय सेम त्याच पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर दुसऱ्या साईडला छोटीशी मार्किंग तयार होईल, तिथे तुम्ही चॉकनी व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्यावरती तुम्हाला टीप मारून घ्यायची. टीप मारताना खालचा कपडा फोल्ड झाला नाही पाहिजे याची काळजी घ्या, व्यवस्थित आणि सरळ राहिला पाहिजे. टीप मारून झाल्याच्या नंतर आपल्याला राहिलेलं जे मार्जिन आहे ते कापून टाकायचे. एकदम व्यवस्थित अशी एकदम फिनिशिंगमध्ये तुम्ही त्याला टीप मारून घ्यायची. पॅटर्न बनवताना घाई करायची नाही, एकदम शांत डोक्याने आणि व्यवस्थित काम करायचं, म्हणजे आपली फिनिशिंग जास्त छान येते. घाईघाईमध्ये फिनिशिंग छान येणार नाही. हे बघा, आपला कपड्याला टीप मारून झाली. आता राहिलेला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कापून टाकायचा आहे.
प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून जर छान छान पॅटर्न आले तर सगळ्यात आधी तुम्हाला बघायला भेटतील. आपण थोड्याच दिवसात कटिंगचे पण व्हिडिओ बघणार आहोत. त्यानंतर कॅनव्हास घेऊन तुम्ही छोटासा मधला जो राऊंड आहे तो लावायचा आपल्याला. तुम्ही कॅनव्हास यूज करा किंवा कॅनव्हास यूज नाही केलं तरी चालेल. कॅनव्हास लावायलाच पाहिजे असं काही नाही आहे. विदाऊट कॅनव्हास पण तुम्ही करू शकता किंवा तुमच्याकडे रेडीमेड एखादा पॅच असेल तोही तुम्ही लावू शकता किंवा गोल्डन बटन असेल तेही तुम्ही याच्यावरती लावू शकता. मी कॅनव्हास लावण्याचं कारण म्हणजे मला जी मोराची डिझाईन आहे तीच घ्यायची तिथे सेंटरला, म्हणून मी तिथे कॅनव्हास लावून पलटी करून घेतलं आहे. हे बघा, हे छोटंसं जे आपण पॅच बनवलं आहे तो आपल्याला गळ्याला लावायचा आहे. तुम्ही हा जो पॅच आहे तो कुठल्याही कॉन्ट्रास्ट कलरमध्ये लावू शकता. ब्लाऊजवरती समजा डिझाईनमध्ये कुठलाही कलर असेल दुसरा तर प्लेन कपडा घेऊन त्याचाही लावू शकता, त्याच्यावरती एक गोल्डन बटन लावू शकता, त्याने खूप छान गेटअप येतं. हे बघा, जसं मी मध्ये ठेवलं सेंटरला तसंच तुम्ही ठेवून टीप मारून घ्यायची. याच्यामध्ये जेवढं आपल्या गळ्याचं मेजरमेंट आहे तेवढाच तो पॅच लावायचा, जास्त मोठा लावायचा नाहीये. आपण गळा कापताना मेजरमेंटपेक्षा दीड इंच खाली कापला होता. त्यानंतर आपण गळ्याला लेस लावून घेणार आहे. लेस लावताना काळजी घ्यायची का खालचा जो कपडा आहे तो लेसच्या खाली व्यवस्थित आला पाहिजे. आपण जो कपडा लावलाय तो लेसमधून निसटू शकतो आणि ते खराब होऊ शकतं, म्हणून लेस लावताना काळजी घ्यायची की तो कपडा व्यवस्थित लेस खाली कव्हर झाला पाहिजे. टीप नेहमी बारीक ठेवायची लेस लावताना, जेणेकरून ती लेस निघणार नाही, त्याच्या खालचा कपडा निघणार नाही. बघा, ही सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. हा गळा मी कमी ठेवलेला आहे, तुम्ही जास्त डीप ठेवून पण सुंदर असं डिझाईन तुम्ही तयार करू शकता. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.